ढोकाळी येथील हायलँड पार्क येथे असलेल्या 50 वर्ष जुन्या कुलदैवतेचं मंदिर मूर्तीसह गायब झाल्याची तक्रार पोलीस स्थानकामध्ये नोंदवून घेत नसल्याची तक्रार ग्रामस्थांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे केली आहे. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना या प्रकरणामध्ये लक्ष घालण्याच्या सूचना केल्याची माहिती आमदार संजय केळकर यांनी दिलेली आहे. भाजपाच्या खोपट कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेल्या जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमामध्ये काही ग्रामस्थांनी येऊन आपली तक्रार या ठिकाणी मांडली. नवरात्रीनिमित्त मंदिराची स्वच्छता करण्यासाठी गेलेल्या ग्रामस्थांना देवांच्या मूर्ती, चांदीचे सामान आणि मंदिरही गायब झाल्याचं आढळून आलंय. तर जवळील विहिरीही बुजवण्यात आल्याचं दिसून आलंय. पोलिसांना याबाबत तक्रार केल्यानंतर त्यांनी तक्रार दाखल केली नसल्याची माहिती ग्रामस्थांनी आमदार केळकर यांच्याकडे केलेली आहे. जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमामध्ये ठाणे शहर पुरता मर्यादित न राहता मुंबईपासून बदलापूर, रायगड, रत्नागिरी इत्यादी जिल्ह्यातून नागरिक आपल्या तक्रारी घेऊन येत आहेत. तर या कार्यक्रमाअंतर्गत प्राप्त झालेल्या तक्रारी निवारण करण्याचं जे काम आहे ते युद्धपातळीवरती या ठिकाणी आमदार संजय केळकर यांच्याकडून सुरू आहे. त्यात विकासकाने घरांसाठी केलेली फसवणूक, शैक्षणिक विभाग, ज्येष्ठ नागरिक, आर्थिक फसवणूक, नोकरी अशा विविध विषयासंदर्भाची निवेदनं त्यांना प्राप्त झालेली आहेत. या जनसंवादाच्या कार्यक्रमास माजी उपमहापौर अशोक भोईर, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, ठाणे परिवहन सदस्य विकास पाटील, युवा मोर्चाचे सूरज दळवी, जितेंद्र मढवी, मेघनाथ घरत, सचिन पाटील इत्यादी उपस्थित होते.
आज ढोकाळी गावात खूप मोठी डेव्हलपमेंट चाललेली असते. विकासक जमिनी घेतात, जमिनी घेत असताना निरनिराळी आश्वासनं देतात आणि त्याच्यातलं कुठलं आश्वासन पाळत नाही. शेवटी ही या शहरामध्ये अनेक पिढ्यांनी वसलेली ही गावं आहेत. या गावांची काही प्रथा आहे, परंपरा आहे. या ठिकाणी जुन्या विहिरी आहेत, त्या ठिकाणी मंदिरं आहेत, त्यांच्या कुलदेवता आहेत. आता या ठिकाणी मला जशी तक्रार प्राप्त झाली होती की वाघोबा धावोबा मंदिर इथे होतं, यांची कुलदेवता आहे आणि त्या ठिकाणी अतिशय भक्तिभावाने पिढ्यानपिढ्या ही मंडळी जी आहेत ती त्याची पूजा अर्चा करतात. विकासकाला जागा विकल्यानंतर आत्ता गणपतीच्या काळामध्ये त्यांनी या मूर्ती पण गायब करून टाकल्या. या ठिकाणी मंदिराची पण नासधूस केली, मंदिराचं पण जे काही शेड होती ती पण काढून टाकली आणि त्याच्यामुळे हा एकतर भावनेचा पण विषय आहे, हे धार्मिक भावना मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी दुखावल्या, त्याच्यामुळे याच्या संबंधामध्ये रीतसर गुन्हा दाखल झाला पाहिजे. या ठिकाणी ज्यांनी या मूर्ती ज्या आहेत या कुठे गायब केल्या याचा छडा लागला पाहिजे, कारण त्या मूर्तीच्या भोवती यांची भावना आहे आणि त्यांनी जी काही आश्वासनं दिली होती विकासकाने, हायलँडच्या परिसरामध्ये हे छोटं मंदिर होतं की त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला दुसरीकडे स्थलांतर करून त्या मूर्तीची रीतसर स्थापना करून मंदिर बांधून देऊ. आता एवढ्या मोठ्या जागेमध्ये कुठेही देता आलं असतं का? शेवटी गावस्थांची ही भावना आहे आणि भावनेशी तुम्ही खेळू शकत नाही आणि त्याच्यामुळे हे झालं पाहिजे.
एकतर गुन्हा दाखल झाला पाहिजे, मूर्ती शोधून काढल्या पाहिजेत आणि स्थलांतर करून त्या ठिकाणी मंदिराची देखील स्थापना झाली पाहिजे. तरच ग्रामस्थांच्या, आमच्या या महिला भगिनी इकडे सगळ्या आहेत, त्यांच्या भावना याच्या पाठीमागे फार मोठ्या आहेत. कारण की पिढ्यानपिढ्या यांच्या या मातोश्री वारल्यानंतर त्यांनी जी जी आश्वासनं दिली ती सगळी पुसून टाकली.
नमस्कार, मी ललेश साईनाथ पाटील, ढोकाईमधला एक ग्रामस्थ आहे. आमच्या इथे हायलँड येथे पिढ्यानपिढ्या म्हणजे वडिलोपार्जित एक वाघोबा धावबाई कुलदैवत मंदिर होतं, पण त्या मंदिरात आम्ही वर्षानुवर्षे पूजा करत आलो. आम्ही ठीक आहे, आम्ही काही वर्षांपूर्वी बिल्डराला जागा विकली, म्हणजे जवळपास 2000 साली आम्ही विकली. पण त्यावेळी आमच्या आजीला त्यांनी आश्वासन दिलं होतं का जेव्हा काही मी विकास करेन या जागेचा तेव्हा तुम्हाला हे स्थलांतरित करून देईन. इथे एक विहीर पण आहे. आम्ही म्हणजे पिढ्यानपिढ्या आम्ही इथे नवरात्री साजरी करत आलो. दिवाळीला आम्ही इथं दुर्गा मातेची पूजा करतो. असे आमचा कौटुंबिक हा परंपरागत हा आमचा उत्सव इथं साजरा करत आलेला. तर 25 जागा विकून 25 वर्ष झाली तेव्हा या इथं आम्ही तरी त्यांनी कुठे मंदिर हटवलं नाही. पण आज 25 वर्षानंतर त्याला कुठे जाग आली आणि आम्हाला कोणती पूर्वकल्पना दिली नाही. ठीक आहे, जागा त्यांची आहे. आमची मागणी एवढीच होती की आम्हाला कायदेशीर नोटीस बजावी आणि आम्हाला ॲटलिस्ट आमचे देव तरी आम्ही कुठेतरी आम्ही स्वतः स्वखर्चाने स्थापना केली असती. त्याची जर द्यायची दानत नसेल तरी आम्ही मनाने आम्ही तयार होतो का आम्ही दुसरीकडे स्थापना करायला आम्ही तयार होतो. पण कोणती आम्हाला पूर्वकल्पना दिली नाही आणि आमचे मंदिर रातोरात इथं हटवून दिलं. इथे JCB च्या टायरचे निशाण वगैरे तिथं स्पष्टपणे दिसत आहेत. JCBने उडवलं आणि ते बाजूला विहीर होती तिथे टाकल्याचा आम्हाला तर संशय आहे, पण आम्ही ते मागणी करतोय सर्च करा इथे, तर आम्हाला कोणती परवानगी देत नाही. आम्ही सप्टेंबरमध्ये हा प्रकार घडला. आम्ही दुसऱ्या दिवशी पोलीस स्थानकात गेलो. पोलिसांनी आम्हाला बिल्डराला संपर्क केला असं सांगितलं.
करू बोलते आम्ही, बोलते सांगतो त्याला.
त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली.
मग
4-5 दिवसांनी येतो, मी बाहेर आहे. त्यानंतर याला आमचा जबाब नोंदवून घेतला, पण नंतर काय दबाव आला काय आला काय माहिती नाही.
काहीच नाही झालं.
आता पोलीस बोलतात का आम्ही तुमची कोणती तक्रार घेणार नाही आणि आम्ही या प्रकरणात काही हस्तक्षेप करू शकत नाही आणि आमच्याकडे समजपत्र ते आम्हाला देत आहेत पोलीस.
मग तक्रार घेणार.